कलाक्षेत्र पैठणीमध्ये आज आपल्याला सिल्कच्या साड्या बघायच्यात, म्हणजे 6-7च्या वरच्या ज्या रेंज आहेत ज्याच्यामध्ये आपण सिल्कमध्ये साड्या बघूयात. काठपदर असेल तर ते आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आता पैठणी बघूयात. मग कॉटन पैठणी असेल किंवा येवला पैठणी असेल, आपली कलांजली पैठणी आहे, तर यातले थोडेसे व्हरायटी चेंज आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्हाला कशा वाटल्या साड्या मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. आता आपण ना कॉटन पैठण्यांपासून चालू करूयात. तर ही सुंदर अशी हँडलूम कॉटन पैठणी आहे.
हे कॉटन पैठणी हँडलूममध्ये. हे बघा,
वाव,
रिच बुट्टा आहे पूर्ण.
आणि लाईट कलर्स आहेत बघा, एकदम
हो, याच्यात सगळे पेस्टल कलर भेटतील तुम्हाला. बघा, त्याच्यात हा पण एक आहे बघा पीस, येल्लो लेमन कलरमध्ये,
खूप छान आहे बघा. आणि पदराची डिझाईन आहे ना ह्यांना सेमच आहे.
पल्लू वगैरे रिच असं पैठणीमध्ये येतो.
आपला जो पैठणी पदर आहे ना,
पैठणीचा पल्लू आहे टिपिकल आपला,
छान आहे बघा. आणि म्हणजे जे कॉटन लवर्स आहेत तर त्यांच्यासाठी एकदम छान ऑप्शन आहे बघा.
एकदम सुरेख पीस. हा पण एक छान आहे बघा.
हे बघा, ही येवला मेड पैठणी आहे.
हो,
सुंदर असा पदर आहे बघा त्याला.
धूपछाव कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे.
वाव, हे बघा, हे बघा, खूप सुंदर त्याचे काठ फार म्हणजे उठावदार आहेत, एकदम गोल्डन सुंदर असे काठ आहेत बघा. तुम्हाला पूर्ण दिसत असेल. हे बघा,
ही बघा सेल्फमध्ये कलांजली पैठणी आहे.
वाव, हे बघा, आपण आतापर्यंत भरपूर कलांजली पाहिल्या किंवा पैठण्या पाहिल्या, तर असं ब्लॅकिश थोडीशी एकदम जो पदराची पैठणी आहे ती आपण पहिल्यांदाच पाहतोय.
याला पूर्ण कॉपरचा पल्लू आहे, नर्सरी कलर पण छान आहे, असं चटणी कलर आहे, मरून कॉम्बिनेशन त्याला पल्लूला.
हा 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 हा, खूप सुंदर आहे बघा. मोर पण छान आहेत आणि एकदम डार्क ग्रीन कलर आहे ना तो म्हणतो आपण, तो आहे. खूप छान.
त्याच्यात ही कॉन्ट्रास्ट मध्ये बघा आर पार पैठणी,
वाव, पदराला बघा केवढे छान मोठे मोठे मोर आहेत, छान वाटते ही पण बघा.
ही पण मस्त आहे.
बुट्टी एकदम नाजूक नाजूक बुट्टी आहे. आणि ही जी डिझाईन आहे ना काठांची, तर ती थोड्याफार फरकाने चेंज होते बघा प्रत्येक पैठणीनुसार आता, कारण नवीन नवीन मार्केटमध्ये व्हरायटी येते.
ही चटाई बॉर्डर आहे, मग ही पण सेल्फ मध्ये. पण खाली जे बघितले ना आपण कलर छान आहे, गोल्ड कलर, ऑरेंजिश कलर थोडासा.
वाव, खूप छान आहे बघा. ऑरेंज कलरची एवढी सुरेख वाटते बघा. आणि त्याला छोटेसे असे बघा एकदम छोटे छोटे लाइनिंग्स आहेत बघा. जी पदराचा भाग आहे ना त्यांनी अजून सुरेख वाटतंय बघा. आणि छान अशी फुलांची बघा त्याच्यावर अशी हे आहे का म्हणतात त्याला बुट्टी, छान वाटते बघा. आणि पदर पण एकदम वेगळा आहे, प्रत्येक पैठणीचा बघा पदर वेगळा आहे.
हा गडवालमध्ये.
अच्छा, सुरेख कलर कॉम्बिनेशन आहे बघा.
आणि आता सध्या ना फॅशन आहे याची व्हाईट बॉर्डरची.
वाव,
पिंकला बघा व्हाईट आहे, पण छान आहे असं जर्मनी पिंक आहे, रिच.
खूप छान वाटतं बघा. पदर पदर केवढा छान आहे बघा.
हा पदर आहे आणि व्हाईट ब्लाऊज येणार तुम्हाला त्याला.
ब्लाऊज व्हाईट येईल, प्लेन व्हाईट.
आणि बुट्टा जो आहे ना पूर्ण ऑल ओव्हर बुट्टा त्याला.
खूप मस्त बुट्टा आहे बघा, पूर्ण बुट्टा आहे. सुंदर वाटते ना गडवाल, कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगा. आता ह्याच्यामध्ये खूप छान छान कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळतील.
हे बघा, ही पैठणी प्लस मुनी आहे.
अच्छा,
त्याला आपण वेगळ्या जरा बनवलं नाही. कलर पण खूप छान आहे, अंजिरी कलर, त्याला कॉन्ट्रास्ट पण एकदम सुरेख आहे, लाल कलर.
हां हां हां. वा वा, अंजिरी कलर आणि फ्लक्च्युएट पण होते बघा. आणि सुंदर त्याला बघा वरती प्लेन बॉर्डर आहे अशी.
वरती सिंगल बॉर्डर आहे, खाली ब्रॉड बॉर्डर त्याला.
हो, डबल आहे बघा, डबल बॉर्डर विथ मुनिया.
पल्लू आहे असा ट्रेडिशनल पल्लू आहे आणि ब्लाऊज येणार लाल कलरचा त्याला ब्लाऊज आहे.
खूप छान आहे, छान आहे, ही पण सुंदर आहे.
हे साधारण 12, 13, 10 ते रेंजचे.
अच्छा,
तर ही एक आहे बघा अशी.
ही पॉवरलूम मध्ये आहे की हँडलूम?
हो, पॉवर लूममध्ये
अच्छा, ही पण छान आहे बघा, एकदम पेस्टल कलर आहे.
पेस्टल शेडमध्ये फिरोजी टाईप कलर आहे लाईट.
वाव, पदर केवढा छान आहे याचा,
त्याचं बॉर्डरचे काम बघा, एकदम रिच काम आहे असं.
एकदम हटके बघा. म्हणजे प्रत्येक व्ह्युअर्सच्या चॉईसनुसार तुम्हाला पैठण्या मिळतील.
त्याला टिश्यूचा पल्लू आहे, बुटी जी पूर्ण आहे
बॉर्डर पण छान आहे, बुट्टी बघा
ते मस्त काम पण खूप सुरेख आहे.
खूप सुंदर आहे. तुम्हाला कशी वाटते?
याच्यात तुम्हाला
एकदम छान, मस्त मस्त.
तुम्हाला
आणि ह्याच्यात तुम्हाला कलर्स पण पाहायला मिळतील बघा शॉपमध्ये.
वेगळे वेगळे रंग.
हे बघा ब्ल्यू कलर मध्ये. हे काय रेंजमध्ये ह्या पैठण्या?
हे साधारण 20, 22 ते रेंजचे, 20,000, 22,000.
अच्छा, खूप छान आहेत बघा ह्या, मस्त आहेत एकदम छान. आणि सुबक त्यांची डिझाईन आहे बघा, कारागिरी आहे. अजून काही कलर आहेत जे खाली स्टॅच्यूला वगैरे घातलेले आहेत.
हो, त्याच्यानंतर हा एक आहे बघा, हे टिश्यू पैठणी आहे, सध्या नवीन बनवलं आपण वेगळं टिश्यूमध्ये,
वाव, हा हा हा, पदर बघा केवढा सुंदर आहे आणि एकदम गोल्डन येलो कलर म्हणतो ना आपण तसा, मस्त एकदम सुंदर उठावदार कलर आहे.
पूर्ण गोल्ड आहे, सोनेरी सारखा कलर एकदम.
ह्याच्यावर दागिने घातलेला असेल किंवा मेकअप केलेला असेल ना, खूप सुंदर वाटेल. छान एकदम मस्त. हे बघा हळदीसाठी वगैरे अशी तुम्ही घेऊ शकता, डोहाळे जेवणासाठी.
हा एक आहे बघा, पैठणीमध्ये स्कर्ट बॉर्डर, वन साइड बॉर्डर याला.
अच्छा
आणि पल्लू पण आहे ना, ब्रॉड पल्लू आहे याला, रिच असं 3 कुंड्याचा पल्लू आहे.
अच्छा. आणि किती छान आणि वेगळी पैठणी आहे बघा, तुम्हाला अशी पाहायला मिळत असेल बघा, पूर्ण सुंदर असा पदर. आणि ही जी पैठणी आहे बॉटल ग्रीन मध्ये आहे, त्याचा जो
बॉर्डर पण नवीन आहे, स्कर्ट बॉर्डर आहे वन साइड.
आणि पण ती पिंक कलर मध्ये बघा, केवळ वेगळं आणि छान कलर कॉम्बिनेशन तुम्हाला पाहायला मिळतंय, सुंदर आहे. या काय रेंज मध्ये आहे?
हे 15, 16, 17,000 ते रेंज आहे.
अच्छा, हां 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 हां, खूप छान आहे बघा. मला हा पदर पण फार आवडला, वेगळा आहे काहीतरी हटके. छोटे छोटे बघा ना असे डिझाईन केलेले आहेत.
त्यानंतर हा एक प्रकार आहे बघा गडवाल सिल्कमध्ये.
गडवालमध्ये बघा केवढं छान आहे.
याचं पण कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे बघा. ब्लूला लॅव्हेंडर कॉम्बिनेशन आहे, लाईट पर्पल.
वा, छान वाटते बघा.
पण बुट्टा बॉर्डर एकदम रिच.
या काय रेंजमध्ये? हँडलूम आहे बघा ही पण.
हो, हे 16,000, 17,000, 18,000 ते रेंजला जातो.
छान आहे, मस्त. पदराची डिझाईन बघा, बॉर्डर किती युनिक वाटते. असं साड्या पाहिल्या ना असं असं वाटतं पाहतच राहावं. त्याची कारागिरी एकदम सुंदर, युनिक आणि प्रत्येक साडीमध्ये वेगळं काहीतरी पाहायला मिळतं.
त्यानंतर हा एक हे नल्ली सिल्कमध्ये पण छान आहे बघा.
अच्छा, खूप छान आहे बघा.
कट बॉर्डर
ह्याच्यात अशी बर्डची डिझाईन आहे बघा, खूप छान, मस्त. हे काय रेंजमध्ये?
ही 10-12 हजार ते रेंजला जातो साधारण.
अच्छा.
याला ब्लाऊज आहे ना, असं बुट्टींचे ब्लाऊज आहे बघा.
अच्छा, वाव. आणि भरपूर मोठा आहे, 1 मीटरपेक्षा जास्त आहे. छान आहे, मस्त, सुंदर. आणि बुट्टी पण बघा ना, मला बुट्टी फार आवडली, असं बर्ड्सची बुट्टी, काहीतरी हटके.
रिच बुट्टा याला पूर्ण. त्याच्यानंतर हा एक आहे बघा लाईनिंगमध्ये. ही वाला स्पेशल आहे.
अच्छा, एकदम नवीन आलेलं पीस आहे बघा.
लाईनिंग पैठणी आणि लाईनिंग पण वेगळं आहे याच्याबरोबर
वाव. आणि एकदम रेअर रेअर लाइनिंग्स तुम्हाला दिसत असतील आता व्हिडिओमध्ये. मस्त, एकदम सिंगल कलर आहे रेडमध्ये.
असं. आणि याला टिश्यूचं ब्लाऊज आहे, जरा वेगळा आहे.
अच्छा, टिश्यूचा ब्लाऊज आहे बघा. त्याला टिश्यूचा ब्लाऊजमुळे ना त्याला अशी एकदम ग्लॉसी आहे.
हो,
हे बघा, हे सिल्क बघा आणि हे टिश्यू आहे. हे सिल्क आहे, हे टिश्यू आहे. छान आहे, मस्त.
आणि पूर्ण हँडमेड आहे.
हां, काय रेंजमध्ये ही?
ही साधारण 13,000, 14,000 ते रेंजला.
अच्छा
त्याच्यानंतर ही टिश्यूमध्ये
अच्छा,
प्युअर कंची सिल्क आहे.
वाव, ही पण सुंदर आहे बघा. ही काय रेंजमध्ये?
साधारण 22,000, 23,000 ते रेंजला जाते. ही प्युअरमध्ये आहे आणि ही पण हँडमेड आहे.
अच्छा, हां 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 हां. अच्छा, वाव, ह्याच्यावर फुलं बघा केवढी छान आहेत.
याला पूर्ण फुलांचं लुक एकदम, बॉर्डरचं पण रिचनेस आहे, पण डिसेंट आहे.
एकदम रिच रिच लुक देतात बघा या साड्या. आणि सुंदर अशी वेलींची डिझाईन आहे बघा, पानांची, फुलांची, वेलीची, छान वाटते. दोन कलर कॉम्बिनेशन मध्ये आता पैठणी बघतोय आपण. मस्त कलर आहे बघा, केवढा सुंदर कलर आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये ही आर पार बॉर्डर आहे.
डार्क ब्ल्यू कलर आहे हे बघा पदर, आणि पर्पल कलरची त्याला अशी बॉर्डर आहे बघा.
कॉम्बिनेशन पण छान आहे. वांगी कलरचं कॉम्बिनेशन.
मस्त कलांजली पैठणी आहे बघा ही. त्याच्यामध्येच आपण अजून काही कलर बघूयात वेगळे थोडे.
कलर पण आहे, पल्लूंची पण डिझाईन चेंज आहे, वेगळे वेगळे आहे.
वाव, पिंक मध्ये बघा केवढी सुंदर आहे बघा.
पिंकमध्ये गुलबक्षी पिंक आहे, डाळिंबी टाईप.
ह्याचं पदराचं डिझाईन बघा वेगळी आहे. ह्याच्यामध्ये जोडी आहे, असं मोरांची जोडी आहेत बघा.
हे बघा बुट्टी एकदम हटके आणि ब्ल्यू असेल किंवा अशी पिंक असेल किंवा रेड असेल, हे 2-3 कलर एकदम फेमस आणि खूप छान दिसतात. ब्राईड्स असेल किंवा सायडर्स असेल, मस्त. हँडलूममध्ये बघा आज.
ही चेक्स पैठणीमध्ये आहे.
हां हां हां.
हे पण हँडलूम आहे पूर्ण. त्याची बुट्टा 6 कुंड्याचा पल्लू ह्याला आणि बुट्टी जी पूर्ण ना चेक्सवाली आहे, म्हणजे बुट्टी प्लस चेक्स आहे तिला असं.
आणि पदराचा भाग थोडासा वेगळा आलाय बघा काहीसा. हां हां हां. खूप अच्छा. हे बघा मस्त चेक्स पण आहे आणि मध्ये त्याच्यामध्ये सुंदर अशा बुट्ट्या आहेत बघा.
आणि याच्यात आहे ना 5 ते 6 रंग पण आहे बघायला.
आणि त्यांचं जी बॉर्डरमध्ये मी सांगितलं तसं त्याच्यात थोडी कलरची लाइनिंग येते ना, त्यांनी अजून तुमची जी बॉर्डर आहे ना ती हायलाईट होते बघा. मस्त कलर आहे.
त्याच्यानंतर बघा हे आपण येवलाचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
हे बघा, हा आहे साडीचा फ्रंट पार्ट. आता तुम्हाला बॅक पार्ट पण दाखवते.
पल्लू आहे, दोन्ही साईडनी सेम दिसते हँडलूम मध्ये.
ही हँडलूम आहे बघा. तर तुम्हाला इथे बघा ह्या दोन अंतरावर लगेच समजून जात असेल. ही हँडलूम आहे, ही विविंग आहे, हे पूर्ण हाताने केलेले आहे. ही जी दिसते ही जरी आहे आणि हे जे कलरमध्ये जे दिसतात ते रेशम आहे. हे बघा, त्याच्यामुळे ह्या साड्यांना हातावर बनवलेलं असतं आणि हे बनवायला खूप वेळ लागतो. हे पॅरेटची डिझाईन आहे बघा, मुनिया म्हणतो आपण. आणि तुम्हाला पदराची डिझाईन दिसत असेल.
आणि याला बुट्टी पण आहे ना आतमध्ये सिल्वर बुट्टी आहे बघा.
हो, आणि ही पूर्ण सिल्वरमध्ये. थोडीशी वरती घ्या. हे बघा, तुम्हाला मी पूर्ण दाखवते. सुंदर वाटते की नाही? तुम्ही असं डोहाळे जेवण असेल किंवा लग्नामध्ये पण घेऊ शकता बघा. सिल्वर बुटीचे किंवा असेल किंवा जरीची आता खूप फॅशन येते बघा. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला जर कस्टमाइज करून हवी असेल तर ह्याची पदराची डिझाईन पण तुम्हाला हवी तशी कस्टमाइज करून मिळते. ही काय रेंजपर्यंत आहे?
हे साधारण समथिंग 27,000 28,000 त्या रेंजला जाते.
अच्छा अच्छा. ह्याच्यामध्ये बघा अजून कलर्स आहेत.
त्याच्यानंतर हे बघा हे टिश्यू मध्ये आहे, मुनियाचे हे टिश्यू मध्ये सिल्वर बुट्टा याला.
अच्छा, खूप मस्त आहे बघा. हे पण पूर्ण टिश्यू मध्ये आहे बघा.
आणि बुट्टी पण सुंदर आहे, सिल्वर बुट्टा दिला आपण गोल्डनच्या जागेवर वेगळं.
लुक बघा केवढा छान आहे. म्हणजे तुम्हाला एकदम डार्क ग्रीन मध्ये नको असेल तर हा पण तुम्ही एक ऑप्शन ठेवू शकता. या सुंदर अशा घेऊ शकता.
हे लाइनिंग मध्ये बघा मुनियाचे लाइनिंग टिश्यू मध्ये.
हे बघा.
आपण खाली जी बघितली ना ती बुट्टीवाली होती, ती पूर्ण लाइनिंग मध्ये याला.
हां हां. हे बघा याच्यामध्ये लाइनिंग्स आहेत बघा आणि एकदम पेस्टल शेड्स आहे. पेस्टल शेड्सचा पण खूप ट्रेंड आहे आणि मोर पोपटला जास्त सध्या डिमांड आहे.
याच्यात
जे कस्टमर आहे त्यांना म्हणजे आवडतंय फार.
आणि यात कलर पण आहे ना तुम्हाला लाईट डार्क सगळे कलर भेटतील बघायला.
खूप सुंदर. आणि मी स्क्रीनवर नंबर देईल, तुम्हाला एखादी आवडली तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढून शॉपमध्ये दाखवून खरेदी करू शकता. मस्त आहे बघा, छान. ह्याच्यामध्ये आपण थोडं वेगळी डिझाईन आणि पॅटर्न पण पाहूयात. हा सुंदर असा कलर आहे बघा, अबोली कलर आहे.
ह्याला बॉर्डर पण वेगळी, मोर पोपटची बॉर्डर आहे, पॅरेट पिकॉकची डिझाईन आहे. आणि जो पल्लूचा रिचनेस आहे एकदम हटके ह्याचा.
हे बघा बॉर्डर बघा केवढी छान आहे. बॉर्डर ज्या आहेत त्या भरपूर मोठ्या आहे.
आणि ह्याचं पण काम आहे ना बघा दोन्ही साईडने सेम दिसतो.
हे बघा बॅक साईड सुद्धा खूप त्याची इलिगंट आणि खूप सुंदर आहे.
खूप सुंदर बघा कशी वाटते, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पण मस्त आहे. कलर पण खूप गोड आहे एकदम.
आणि ह्याच्यामध्ये खूप भरपूर कलर <clears throat> ह्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर कलर्स पण मिळतील. सुंदर वाटते की नाही बघा.
त्याच्यानंतर आहे की ट्रिपल मुनियामध्ये.
वाव, ही ट्रिपल पुनियामध्ये रेड कलरमध्ये आहे बघा.
याला डॉलर बुट्टा आहे.
वाव, मस्त आहे. आणि ह्या ज्या दाखवते ना मी पैठणी, या सगळ्या हँडलूम पैठणी आहेत बघा.
सगळे साधारण 27, 28, 30, 32 सगळे ते रेंजचे.
हां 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 हां. अच्छा,
त्याच्यात आपण आता बघायला चालतो. हे बघा,
म्हणजे कसं आहे, प्रत्येक पैठणीची प्राइस आहे ना त्याच्या कारागिरीनुसार थोडीफार व्हॅरी होते. मस्त आहे बघा.
आता ही ऑल ओव्हर पैठणी बघा.
अच्छा, हे बघा, ही ऑल ओव्हर मध्ये.
हे पूर्ण हँडमेड आहे. याला रेशम जरी सगळं ओरिजिनल वापरलं जाते या.
वा, हां, हे बघा, तुम्हाला मी आता दाखवते बघा, पूर्ण बघा. आणि त्याच्यावर अशी वेलींची आणि फुला पानांची डिझाईन आहे. छान वाटते की नाही. आणि ही पूर्ण रेड मध्ये आहे. त्याचे ब्लाऊज आहे ना प्लेन मध्ये येतो आणि बॉर्डरला अशी डिझाईन येते.
मुनिया बॉर्डर त्याला रिचनेस पण एकदम सुंदर आहे.
छान आहे, ही पण सुंदर आहे बघा. ही त्याची बॅक साईड आहे.
हो,
ही काय रेंजमध्ये?
1 लॅक.
1 लॅकच्या आसपास आहे बघा. कॉटनमध्ये काही पैठणी बघा.
हे कॉटन पैठणी बघा मुनियामध्ये.
हां हां हां. तर ह्याला ना ह्या आता पैठणीची खासियत अशी आहे की ही कॉटनमध्ये आहे आणि त्याला आसावलीचा पदरी बघा, खूप सुंदर आहे बघा.
हो, याला असा आसावालीचा पल्लू आहे आणि याला पूर्ण ना <clears throat> बुट्टी पण वेगळी असे.
आणि कॉटनमध्ये एकदम सुंदर, म्हणजे खूपच छान आहेत बघा. कलर पण बघा केवढा छान बॉटल ग्रीन कलर आहे
आणि याच्यात अजून पण 2-3 कलर आहे.
आणि अजून कलर पण आहेत बघा. आपण आधी पण बघितले, पण त्यांची जी पदराची डिझाईन होती ती वेगळी होती. त्याच्यात आसावलीमध्ये बघा कलर्स आहेत.
आणि याच्यात हा पण एक पल्लू बघा वेगळा जरा
आणि कॉटन पैठणीला खूप लोकांनी पसंती दिली.
असं
स्वॅन्स आहे बघा, खूप सुंदर बघा, स्वॅन डिझाईन आहे.
राजहंसचा पल्लू असा.
हे बघा, खूप छान बघा. ह्या कॉटन पैठणी काय रेंजमध्ये आहेत?
हे साधारण 12,000 13,000 ते रेंजला आहे.
अच्छा, 12 ते 13 हजार.
हे पण हँडलूम आहे प्युअर.
कारण ह्यांचे ना पदराची डिझाईन किंवा कारिगिरी जी आहे त्याच्यानुसार रेट वाढतो. आणि बॉर्डरला अशी मुनियाची डिझाईन आहे बघा. आपण कॉटन पैठणी पण बघितले ह्याच्या आधी, त्याच्यामध्ये जी जनरल आपली नेहमीची पदराची डिझाईन असते ना ती होती, तर ह्याच्यामध्ये थोडी वेगळी आहे बघा. कशी वाटते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हा आहे शॉपचा फर्स्ट फ्लोअर. तर इथे बघा स्टॅच्यूला सुंदर अशा पैठण्या किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या लावलेल्या आहेत. ह्या आपण व्हिडिओत बघणारच आहोत. तर ह्या फर्स्ट फ्लोअरला नऊवारी साड्या आहेत. मग त्या कॉटनमध्ये असतील किंवा सिल्कमध्ये असतील किंवा सिंथेटिक मटेरियलमध्ये असतील. विपुल, सुभाष ह्या वेगवेगळ्या ब्रँडच्या साड्या पण ह्या फर्स्ट फ्लोअरला पाहायला मिळतील. आणि इकडे बघा तुम्ही बघू शकता, म्हणजे शर्ट पॅन्ट पीस असतील किंवा वरती लेहंगा पण आहेत, तर ते पण पूर्ण मिळेल बघा. म्हणजे ऑल इन वन शॉप आहे. सर्व गोष्टी तुम्हाला एकाच फ्लोअरमध्ये मिळतील.